नमस्कार. आपल्या देशाची लोकशाही ही चार प्रमुख आधारस्तंभावर आधारलेली आहे असं म्हणतात. म्हणतात यासाठी की आता हल्ली लोकांचा विश्वास नाही म्हणे. हे चार आधारस्तंभ म्हणजे कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ ज्याला आपण न्याय संस्था म्हणतो आणि शेवटची पत्रकारिता. कायदेमंडळ कायदे बनवतं, कार्यकारी मंडळ त्या कायद्यानुसार काम करतं. तर या कामात काही कमी जास्त आहे का याचा पाठपुरावा करून त्याला सुरळीत चालवण्याचं काम न्यायसंस्था करते आणि या तिन्ही बाबींना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकारिता करते. म्हणून पत्रकारांना खूप सन्मान आहे हल्ली. परंतु पत्रकारांची व्याख्या आहे, पत्रकार हा लोकशाहीमध्ये निर्भीड निपक्ष असला पाहिजे. त्यात निपक्ष तर असलाच पाहिजे, परंतु हल्ली काही पत्रकार निपक्षत्यात अक्षरशः त्यांनी पायदळी तुडवलेली आणि तरीही ते पक्षपातीपणा करूनही ते न्यायाची आणि विशिष्ट बाबींची भूमिका मांडतात तेव्हा खरोखर खूप हसू येतं. असेच एक महाराष्ट्राचे नामवंत पत्रकार, हल्ली ते न्यूज अनालायझर म्हणून काम करतायत, सुशील कुलकर्णी. मी सुशील म्हणतोय हा, कुशील नाही, पुन्हा गडबड करू नका. तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, पण मी सुशील कुलकर्णी म्हणतोय. तर हे सुशील कुलकर्णी हल्ली न्यूज अनालायझर म्हणून चांगलेच फॉर्ममध्ये आलेले आहेत. आता यांचा फॉर्म इतका उंचावर पोचलेला आहे की त्यांना दुसरा कुठलाही पत्रकार, मग ते निखिल वागळे असतील किंवा अन्य कोणी असतील, हे अगदी खाली पार कचऱ्यासारखे वाटू लागलेले आहेत. आता मी असं का म्हणतो, कारण या महोदयांच्या न्यूज अनालायझर म्हणून जी एक आपण समीक्षा करणार आहोत किंवा फार तर त्याला चिरफाड म्हणा, ही थोडी या ठिकाणी आपण बघण्यासारखी आहे. हल्ली गेली काही दिवसापासून या सुशील महोदयांचे अनालायझर म्हणून जे काही व्हिडिओ आहेत ते इतके पक्षपाती आहेत की अगदी सामान्य माणूससुद्धा तो सहज ओळखू शकेल. यांचे व्हिडिओ दोन भागात आहेत, एक अटॅक आणि दुसरा डिफेन्स. यांचे अटॅक कुणावर आहेत तर ते सगळे काही ठराविक लोकांवर, ठराविक पक्षावर, आणि डिफेन्स कुणावर आहेत तर तेही काही पक्षावर, काही लोकांवर डिफेन्स, कारण हे त्यांचे डिफेन्स करतात, थोडक्यात त्यांचं संरक्षण करतात. आणि जिथं गरज आहे यांच्या वतीनं कुणावर हल्ला करायचा हेही यांनी ठरवलं आहे. खरं तर कधी कधी त्यांनी सुपारी वगैरे शब्द वापरतात ते आणि त्याच्यावर टीका करतात. सुपारीबाज लोक पत्रकार असं ते म्हणतात.
तेव्हा खरोखर खरंच हसू येतं. कारण जे सुपारी घेण्याचंच काम करतात त्यांनीच सुपारी बाज म्हणून कुणावर टीका करणं विरोधाभासच आहे जरा, नाही का? खरं तर मी आज हा व्हिडिओ करण्याचं एक कारण आहे प्रमुख. त्यांचा एक व्हिडिओ मागचा की कुलकर्णींनी लात का मारली, हा व्हिडिओ त्यांचा महाराष्ट्रभर खूप व्हायरल झाला आणि लाखो फॉलोअर आहेत त्यांचे, त्याच्यामुळं व्हिडिओ लगेच लोकांपर्यंत पोहोचतो. अच्छा, हे फॉलोअर्स असतील किंवा जी काही सबस्क्रायबर म्हणतो ना आपण त्यांना, हे संबंधित यूट्यूबर्सनी लक्षात घ्यावं, ॲनालायझरने लक्षात घ्यावं, हे सगळे तुमच्या समर्थकाचे नसतात, याच्यात विरोधक जास्त असतात. तुमच्यावर वॉच ठेवण्यासाठी म्हणून ते व्हिडिओ पाहत असतात, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मी नेहमी म्हणत असतो, एखादी गोष्ट लिहिणारा किंवा बोलणारा याच्यापेक्षा ऐकणारा किंवा वाचणारा जास्त हुशार असतो, हे कधीही लक्षात घेतलं पाहिजे. आता या महोदयांनी कुलकर्णी, DYSP Kulkarni यांनी मारलेली लात कशी योग्य होती यासाठी काढलेला व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर खरंच त्यांच्या बुद्धीची आणि ह्याची खरोखर कौतुक करायला पाहिजे. कारण कितीही गोष्ट खराब असली तरी समाजाला ती कशी योग्य आहे हे पटवून देण्याची सुद्धा कला असते. मला तर कधीकधी असं वाटायला लागतं, अशा वृत्तीची माणसं जर छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा वध केला त्यावेळेस कृष्णाजी भास्कर कुलकर्णींनी जो वार केला होता ना, तो वारसुद्धा कसा योग्य होता हे पटवून देण्यासाठी हे लोक त्यावेळेस असते तर यशस्वी झाले असते, असं मला वाटायला लागतं. आता कधीकधी हे काय करतात, यांच्या प्रत्येक गोष्टीचा विषय कधीकधी जातीवर जातो, कारण यांच्या टार्गेटवर सध्या असतात शरद पवार, उद्धव ठाकरे, त्याच्यानंतर आता थोडंसं संजय राऊत, त्याच्यानंतर मग काँग्रेस राहुल गांधी, आणि इकडं सामाजिक म्हणलं तर मनोज जरांगे पाटील यांचे हे लक्ष असलेले विषय असतात. हे थोडी कुठं सांध भेटली की या लोकांना सोडत नाहीत हां, सहज बिलकुल. काय आता त्या तुम्ही व्हिडिओ बघितले ना, आता आपण नाहीतरी यापुढं आपणही ठरवलं आहे थोडंसं, आपण सामान्य पत्रकार आहे, साधेत. तसं त्यांच्या म्हणण्यानुसार यूट्यूब, फेसबुक याच्यावर काही लोक प्रयत्न करतात, त्यांचं म्हणणं आहे ते नॉर्मल असतात, त्यांना काही नियमितता जमत नसते. तसं आपल्याला बी जमत नाही, कारण यांना जशी दररोज एक नियमितता जमते, तशी आपल्याला जमत नाही. खरं तर सुशील कुलकर्णी हे माझे खूप मित्र होते. मी तेव्हा त्यांना सुशील जी म्हणायचो, परंतु अलीकडच्या काळात त्यांचा पक्षपातीपणा बघून मी जे ते जी काढून टाकले ना, आता सुशील कुलकर्णी म्हणतोय. पुन्हा सांगतो, सुशील कुलकर्णी, कुशील नाही. याकरिता की माणसानं थोडं खरं तर म्हणतात मराठीत काही बघणारं न लाजावं, काही डॅश डॅश न लाजावं. मला तर ते नाव घ्यायलाही नको वाटतं, परंतु इथं असं नाही. इतका एकतर्फी मारा एखादा पत्रकार आणि पुन्हा तो आपण एक अनुभवी या महाराष्ट्राचे उत्कृष्ट पत्रकार आहेत म्हणतो, तेव्हा खरोखर या सगळ्या गोष्टीचा विरोधाभास बघून कमाल म्हणजे विचार करावा वाटतो का. त्यांनी जेव्हा काल परवा तो गोपाल चौधरीवर जो व्हिडिओ केला आहे आणि त्या DYSP Kulkarni, इथं पुन्हा कुलकर्णी काढलं की त्यांच्या विषयात मी मगा म्हणलं लगेच जात आणली जाते की फडणवीसांना असं केलं जातं, यांना शिव्या दिल्या जातात, त्यांना शिव्या दिल्या जातात. त्यांची टोन खूप बोलण्याची मी थोडा प्रयत्न करणार आहे पुढं पुढं, कारण मला त्यांच्या, कारण का काही लोकांना तो टोन पसंत असतो म्हणे, म्हणून जरा प्रयत्न करू आपण. तसा काय प्रत्येकाचा आपला आपला टोन असतो आणि तो पॉप्युलर असतो, परंतु तरी प्रयत्न करू आपण. कशासाठी की त्यांनी जी मांडणी केलेली त्यामध्ये की चक्क आंदोलनंसुद्धा कसे प्रोफेशनल असतात. आंदोलन ठीक आहे, पत्रकारिता धंदेवाईक असं ऐकलं मी लोक म्हणताना किंवा बाकी आहे, पण आता आंदोलनंसुद्धा धंदेवाईक आहेत हे त्यांच्या तोंडून ऐकताना लोकांनी न्याय तरी कुठं मागावा असा आता प्रश्न पडला आहे. या महोदयांनी म्हटलंय की 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे या दिवशी जी आंदोलन होतात ही सगळी प्रशासनाला दिशाभूल करणारी असतात. आता यांचे पायधारा धरले पाहिजेत आपण. मी मगा म्हटलं कधी कधी हे जातीवर जातात की जात, परंतु त्यांनी जातीचं नाव यापुढे घेऊन वृत्ती घ्यावं. प्रत्येक जातीमध्ये जात कुठलीच वाईट नाही, चाहे ब्राह्मण असोत, मराठा क्षत्रिय असो, आमच्या OBC बांधव असोत किंवा इतर कुठलीही जात असो किंवा आमचे फुलेशाहू आंबेडकरांचे विचारप्रेमी असोत, कुठली कुणाची कोणती जात असू द्या, जात वाईट नाही आहे, तिच्यातली वृत्ती काही लोकांची वाईट आहे. तसं एखाद्या जातीमध्ये जर जास्त लोक थोडेसे चुकीचं वागत असतील तर त्यामुळे जात कधी कधी बदनाम होते. आपल्याला माहिती आहे या देशामध्ये समाजव्यवस्था होती, उघड होती, सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे होतं ना, हे कसं नाकारता येईल? आणि हे बी खरं आहे बरं का, मराठा समाजानं आमच्या दलित बांधवांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष थोडा त्रास दिला आहे, नक्की हे मान्य करावं लागेल. पण त्याचवेळी हे बी मान्य करावं लागतं बरं का, हा त्रास मराठा समाजानं कोणाची वैचारिक गुलामी करून केला आहे, तर तो ब्राह्मण समाजाची. ब्राह्मण समाजाची नियमावली, ब्राह्मण समाजाची सगळी धार्मिक नियमावली, ब्राह्मण समाजाची बाकी जी काही आहे सामाजिक नियमावली आणि त्यांनी सांगितलेलं मार्गदर्शन हे क्षत्रिय म्हणून मराठा समाज करत होता, त्यामुळे झालं असेल. परंतु सुशील महोदय, त्याच मराठा समाजानं तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये आमच्या दलित बांधवाची किंवा OBC बांधवांची सुद्धा काही प्रमाणात भाकरी अबाधित ठेवली होती, हे लक्षात घ्या. ते भाकरीचा आधार हाच समाज होता, मराठा समाज, हे बी विसरू नका. जे सत्य ते आपण मान्य करू. आज आपण थोडं वेगळ्या प्रवाहात निघालोत. आज सगळा फुलेशाहू आंबेडकरी विचाराचा माणूस जो एकेकाळी प्रचंड यातना भोगल्या ज्यानं, तो आता सत्तेच्या मोहापायी थोडा मनुवादी विचाराच्या मागं आहे, खरं आहे. गटबाजी होऊन तो आता मराठा समाजसुद्धा गटबाजी होऊन आता अर्ध्याच्यावर मनुवादी विचारांच्या नादी लागलेला आहे, हे खरं आहे. म्हणून तर एवढं धाडस होत आहे बोलायचं, नसतं आपण बोलला नसता तसं. आणि मनोज जरांगे पाटील हे जरी बोलले असले काही, आम्हाला मान्य आहे. मनोज जरांगे पाटील यांनी काही भाषा वापरली असली तर त्याचं समर्थन आम्ही करणार नाही. अहो पण ते अडाणी व्यक्ती तो. आता काही जण विचारतात, ते अडाण्या व्यक्तीच्या मागं समाज का उभा राहिला? त्याचं कारण बी तेवढंच आहे. याच व्यक्तीनं संविधानाला अभिप्रेत असलेली काही का असत नाही कुणबी समाजाच्या नोंदी त्या समाजाला मिळवून दिल्यात, हे सत्य आहे. आणि काही मुलं लागलीत बी आता, त्यामुळं हा वाद संपलेला आहे. आणि आम्ही बघू ना OBC बांधवांचं आणि मराठ्यांचं कधी पुढं, कारण काळ थांबत नसतो, आम्ही ॲडजस्ट करून घेऊ एकमेकांना. पण तुम्ही ज्यांनी प्रचंड वृत्ती म्हणतो मी, वृत्ती जात नाही हा, पुन्हा एकदा सांगतो, ब्राह्मण समाज आमचा प्रिय आहे आज बी आणि भूतकाळात आणि भविष्यात बी. 100% ब्राह्मण समाजातले असंख्य वीर आहेत, नायक आहेत, ज्यांच्या 100 वेळेस नतमस्तक होता येईल, ज्यांनी या देशाला समाजसुधारक म्हणून मोठा वारसा दिला आहे. जात कुठलीही असली हरकत नाही, ते ब्राह्मण जरी असले तरी त्यांनी स्वतः माझ्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नायक हे आजच त्यांचे योगायोगानं त्यांचा आज आपल्याला माहिती आहे, आजच्या दिवशीच मनुवादी विचारानं त्यांची हत्या केली होती. म्हणून आज त्यांचा स्मृतिदिन आम्ही साजरा करतोय आणि दुप्पट जोमानं लढतोय. तेही ब्राह्मणच होते. आज आमच्याकडे हेरंब कुलकर्णी आहेत, महाराष्ट्रामध्ये शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात प्रचंड मोठं कार्य करणारे, अभिमान आहे आम्हाला त्यांचा. आमचे राहुल कुलकर्णी आहेत, कुलकर्णीच आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांची पत्रकारिता ही सर्व समाजाला अगदी अभिप्रेत असणारी आहे. दीपस्तंभ आहेत ते पत्रकारितेच्या असामी म्हणून, केवळ कौतुक म्हणून नाही का? ज्या शासनानं त्यांच्यावर अटकेची कारवाई केली, परंतु आज त्या शासनाच्या बाजूनं बी ते आज वृत्तांकन करताना आम्हाला दिसतात, तेव्हा त्यांच्या मनात जराही भेद नाही. त्याच्यामुळं तुम्ही जातीवर नका जाऊ. प्रत्येक जातीतले मी सांगितलं, वृत्ती वृत्ती लय वाईट आहे. आणि जर काही एखादा समाज वाईट वृत्तीचं जास्त समर्थन करत असेल तर तो सगळा समाज बदनाम होतो, हे सर्वश्रुत आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आपण ज्या ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, मात्र समाजाला सांगताना आपली भाषा, आपले हावभाव, आपलं सगळं काही ते वापरून आपण जे वाईट आहे, चुकीचं आहे, त्यालासुद्धा योग्य असल्याचं सांगताय, हे थोडं आम्हाला चिंतेचा विषय आहे. आणि म्हणून आम्हीही ठरवलं आहे, असो छोटे पत्रकार, परंतु आम्ही तुमच्या प्रत्येक व्हिडिओतील बाबींचं, बातमीचं अक्षरशः चिरफाड करून समाजापुढं मांडू. आणि कसं हे असत्य आहे, कारण आपला एक बी व्हिडिओ हा सत्याच्या बाजूनं नाही. अनेक गोष्टी त्याच्यात असत्य आहेत. तुम्ही दाखवताय ते सत्य असल्याचं, पण त्यात असत्य खूप भरलेलं आहे. कारण मी सांगितलं, आत्ता मी चॅलेंज करतो तुम्हाला, एक व्हिडिओ कधी तुम्ही शरद पवारचं कौतुक केलेला दिसणार नाही तुमचा. एक व्हिडिओ जाऊ द्या, शरद पवार तुमचे कायमचे दुश्मन असतील, कदाचित राजकीय शत्रू असतील, किंवा तसं तर तुम्ही राजकीय नाही, पण समजा असतील, समजूया आपण. तर मला असं वाटतं की आपलं मी ज्या लोकांची नावं घेतली आता त्यांचा एखादा पॉझिटिव्ह गुण अहो या ठिकाणी आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की ज्या मनोज जरांगे यांनी काही का असत नाही, अडाणी असू द्या, पण समाज त्या व्यक्तीच्या इमानदारीच्या मागं धावतोय, लक्षात घ्या. समाजानं त्याचं शिक्षण बघितलेलं नाही, त्याची भाषा बी बघत नाही समाज. मराठा समाज एवढा मोठा लोकप्रतिनिधींनी खचाखच भरलेला असताना सुद्धा एका सामान्य व्यक्तीच्या इमानदारीच्या पाठीमागं उभा आहे, याचं कधी कौतुक कराल की नाही तुम्ही? ते कौतुक करा. हा एक चमत्कार आहे. एवढा मोठा समाज जो कुणाच्यानंच एक होऊ शकत नव्हता, तो एका सामान्य व्यक्तीनं आपल्या इमानदारीनं, फक्त इमानदारी हा शब्द आहे या ठिकाणी, आज आपल्या पाठीमागं उभा केला आहे. कारण ते मॅनेज झाले असते तर कधीच हे आंदोलन संपलं असतं.
परंतु ते सुशील कुलकर्णी नाहीत मॅनेज व्हायला, कारण आपली जी पत्रकारिता आहे हे पूर्णतः एकतर्फी असल्याचं महाराष्ट्र बघतोय. आता तुम्हाला वाटत असेल ते की मी खूप छान बोलतो, छान हे करतो, जसं तुम्ही सांगताना म्हणताय. आम्ही आता आपल्या प्रत्येक व्हिडिओतील आपले मुद्दे आहेत हे जगासमोर कसे हे चुकीच्या गोष्टीवर आधारित आहेत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करू. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.